नमस्कार मित्रांनो, आज जागतिक महिला दिन, वुमन्स डे. माझ्या सर्व माता भगिनींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा आजचा जो व्हिडिओ मी बनवत आहे तो महिलांसाठी महिला दिन स्पेशल व्हिडिओ आजचा बनवलेला आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघावा अशी माझी इच्छा आहे. तर तुम्ही हा महिला दिन स्पेशल व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओबाबतच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या ह्या व्हिडिओबद्दल काय प्रतिक्रिया आहेत मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अत्याचारच झालाय ना, तिचीच काहीतरी चूक असेल म्हणूनच तिच्यासोबत असं घडलंय. काय गरज होती एकटीने बाहेर जाण्याची, आणि तेही भल्या पहाटे? तिला अक्कल नको का एकटीने एवढ्या पहाटे बाहेर जाऊ नये, कोणाशी बोलू नये, कोणाचं ऐकू नये? पण कसली ऐकतेय ती? बरोबरच आहे, चूक तिचीच आहे. तिला कुठे माहिती होतं की बाहेर तिच्या शरीराचे लचके तोडायला लांडगे टपून बसले. ताई या भावनिक शब्दावर विश्वास ठेवून तिने त्याच्यावर विश्वास ठेवला आणि तिला काय माहित होतं की तो जो सांगतोय ते बरोबर आहे की नाही. नाही, बरोबर आहे. तिचं हे वाटून घेणं चूकच. म्हणजे बघा ना, जिथे जन्मदात्या बापाचं आपल्या पोटच्या पोरीवरती अत्याचार करायला धजावत नाही, तिथं कोणाच्या तरी ताई म्हणण्यानं कोणाचं तरी ऐकलं पाहिजे का नाही हे आपण ठरवायला पाहिजे. रोज कोणाचं ना कोणाचं तर आपण ऐकतोच आहे ना की एखाद्या अनोळखी ठिकाणी आपण निघालो, एका अनोळखी व्यक्तीला आपण पत्ता विचारतो, पण तो जो रस्ता सांगतो त्या रस्त्यावर जायचं का नाही जायचं, त्या वाटेने जाताना थोडीशी भीती, थोडंसं दडपण तर येतच असतं. आपण नाही ना, पण मग ती गेली, ही तिची चूकच झाली. एसटीचे दिवे बंद होते, मग तरीही ती का त्या एसटीत शिरली? आणि एसटीचं नाव काय? शिवशाही बस. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नाव दिलेली शिवशाही बसमध्ये किंवा महाराजांच्या विचारांनी चालणाऱ्या त्या महाराष्ट्रात असं काही घडू शकतं असं तिच्या मनालाही शिवलं नसेल. थोडीशी भीती म्हणून तिने विचारलं की एसटीचे दिवे बंद काय? तर त्यावर रात्रीची वेळ आहे ना, प्रवासी झोपलेत असं म्हणाला. हा तिची चूकच होती, तेवढं कळायला हवं होतं तिला. बसमध्ये चढली, ती बसमध्ये चढली आणि मागून पटकन तो आत शिरला आणि काही कळायच्या आतच त्याने त्या शिवशाही बसचं दार लावलं आणि तिच्यावर अतिप्रसंग केला. मग काय झालं? अतिप्रसंगच झालाय ना, ओरडायला पाहिजे होतं, तिथेही तीच चुकली का? ओरडायचाही त्राण नव्हता तिच्यात, फक्त अत्याचारच तर झालाय ना, एवढं काय त्यात? रोज असे किती अत्याचार होत असतात, कितीतरी पोरींच्या शरीराचे लचके तुटले जातात. जाऊ दे, तू लक्ष नको देऊस, तू तुझ्या सोशल मीडियावर जा, व्हिडिओज बघ, व्हिडिओमध्ये कमेंट पाजरायला सुरुवात कर.
आणि जर तुला काही काम नसेल तर बिनधास्त कोणावरही कुठलेही कमेंट कर. कुणालाही हौस नसते स्वतःवर अत्याचार करून घ्यायची. 70 ते 80 किलो वजनाचा कुणा नराधमाला आपल्या संमतीशिवाय शरीरासोबत खेळू देणे यासाठी कोणाला हौस आलेली नसते. जिच्यावर बेततं ना तिलाच कळतं, तिलाच ते कळतं. तरी आपल्याला काय तिचं जाऊ दे, ते चूक तिचीच आहे, तीच गेली आज स्वतःहून, मान्य आहे, गेली ती स्वतःहून, पण ताई म्हणून हाक एका राक्षसाने मारली होती. तो राक्षस आपल्या आजूबाजूला फिरतोय हे कुठे तिला ठाऊक होतं. आता बघा ना, तुमच्या आमच्यापैकी एकाला तरी असं वाटतंय का की गुन्हा कोणताही असू दे, तो सिद्ध व्हायच्या आधीच त्याला गुन्हेगार ठरवून मुलाचा फोटो मात्र प्रसार माध्यमांमध्ये लगेच दाखवतात. मुलगी लगेच पीडित ठरते म्हणून तिचं नाव, तिचं गाव गुप्त राखलं जातं. म्हणजे मुलाला जसं कायद्यात काहीच अधिकार नाहीये, त्याची अशी कुठलीच बदनामी होत नसते. अहो पण एका सराईत गुन्हेगारासाठी कसली आली आहे बदनामी? किती सहज आपण एका मुलीला तिच्यावर होणाऱ्या अत्याचाराबाबत जबाबदार ठरवतो ना, मेणबत्त्या पेटवून मोर्चे काढतो, पण ह्याचा काय उपयोग? पण त्या नराधमाची विकृती काही बदलत नाही, एवढं मात्र नक्की आहे. त्यात मुलींच्या कपड्यांवरती बोट ठेवतात. बरं चला, एका पॉइंटला आपण मान्य सुद्धा केलं, पण मग बदलापूरमध्ये ज्या 4 आणि 5 वर्षाच्या चिमुकल्याबरोबर जे झालं त्यात कोणाला बरं जबाबदार ठरवायचं? पण चूक तिचीच आहे. 4 वर्षाची काय आणि 26 वर्षाची काय? आता सगळीच माणसं उठ सूट अत्याचार करतायत असं अजिबात नाहीये बरं का. पण समजा की केला अत्याचार तर काय बिघडलं असं वाटणारी सो कॉल्ड माणसं सुद्धा आपल्या समाजात आहेत की अत्याचार केला पण आपलं कोण काय वाकडं करू शकत नाही असं बऱ्यापैकी संख्येने असलेल्यांना वाटतं की पोलीस दंडुकडं फिरवतात आणि जात धर्म राजकीय दबाव पडला तर कुठे काय होतं, नाहीतर आहेच हे लांडगे परत मोकाट सुटायला. मोकळी बाई किंवा स्त्री दिसली की उपभोग घेण्याची वस्तूच आहे, तिची जागा फक्त खालच्या पायरीवर आहे. ती आपली मानसिकता अजून आहेच की असल्या मानसिकतेमुळेच तर या विकृतांना खत पाणी मिळतं. पण काहीही असो, चूक मात्र तिचीच आहे. बाई तुझ्यावर अत्याचार झालाय, तू बाहेर पडू नको, कोणाला तुझं तोंड तर दाखवूच नको, असंही तिच्या घरातले तिला म्हणायला कचरत नाही.
काय लग्न? अहो लग्नाचा तर विषयच सोडा. तू एक अत्याचार पीडिता आहेस, तुला मी कसं स्वीकारू? नको रे बाबा, नसती पीडा. तू बघ तुझं तुझं, माझ्याकडे येऊ नको. पण नको आमच्या खानदानाला आजवर कोणी नखा एवढा डाग लावला नाही. गावात आम्हाला मान उंच करून जगता येणार नाही. तुझ्या जीवापेक्षा, तुझ्या भावनांपेक्षा, तुझ्या इज्जतीपेक्षा आमच्या घरादाराची इज्जत आम्हाला जास्त महत्वाची आहे. तुला घरी आणली म्हणून लोकांनी आमच्या उंबऱ्याला शिवणं बंद केलं, पण तुला गरजच काय होती घर सोडून बाहेर जाऊन राहण्याची? पुरुषांसारखं MNC फिमेन्सी मध्ये काम करायची? इज्जतीपेक्षा काम मोठं आहे का? तू घराबाहेर पडलीस हीच तुझी चूक झाली. तुझी सगळ्यात मोठी चूक हीच की तू बाई म्हणून जन्माला आली. आणि म्हणून म्हणतायत लोक ते बरोबर आहेत, त्या लचके तोडणारा लांडगा पण बरोबर आहे, मात्र चूक सगळी तिचीच, कारण तू एक बाई आहेस. काल पण सगळी चूक तिचीच होती का? कारण ती एक स्त्री होती, ती एक बाई होती. काय मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं याबद्दल? आज महिला दिन आहे, जागतिक महिला दिन, नाव काय? Women's day. तर आजच्या दिवशी मुद्दाहून हा व्हिडिओ टाकलाय का? तर सगळी चूक तिचीच का? तर ती स्त्री आहे, ती एक बाई आहे, तिची चूक केली कारण ती रात्री घराबाहेर पडली, ती पहाटे घराबाहेर पडली, तिने चूक केली, त्याच्या ताई या शब्दावर तिने विश्वास ठेवला, तिने चूक केली. शिवशाही बसचं नाव असताना ती त्या बसचे दिवे बंद असताना ती त्या बसमध्ये गेली. जर सगळी चूक त्याचीच होती तर त्या लांडग्याची काहीच चूक नव्हती का? आपण मोठमोठे वुमन्स डे, जागतिक महिला दिन, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र आहोत असं म्हणून आपण स्त्रियांना एवढे मोठे मोठी नावं देतो, त्यांना आई, माता, भगिनी असं म्हणतो. आणि ह्याच आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडतात ज्या लज्जास्पद आहे. तर आज महिला दिनानिमित्त मुद्दाहून हा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. मित्रांनो, या व्हिडिओबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला नक्की कमेंट करून सांगा. आपल्या महाराष्ट्रात, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जिथे आईला, बहिणीला देवाचं स्थान आहे, तिथे जर अशा स्त्रियांवर असे अत्याचार होत असतील तर तुमच्या ह्या व्हिडिओ बाबतीत त्या प्रतिक्रिया मला नक्की कमेंट करून सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती आणि नवीन अपडेट घेऊन. तुमच्या प्रतिक्रिया मात्र टाकायला विसरू नका. तर सर्वांना women's day, happy women's day आणि महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.